नाशिकरोड पोलिसांनी अवघ्या तासाभरात शोधला चोरी गेलेला मोबाईल. चेहडी शीव येथून रिक्षात बसलेल्या तरुणीचा मोबाईल हा दत्त मंदिर परिसरात हरवला होता. या घटनेने व्यथित झालेल्या तरुणीने तात्काळ नाशिकरोड पोलीस ठाणे गाठत घडलेली घटना पोलिसांना सांगितली. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी लागलीच तांत्रिक विश्लेषणाच्या साहाय्याने मोबाईल ट्रॅक केला आणि अवघ्या तासाभरात हरवलेला मोबाईल तरुणीला मिळवून दिला. मोबाईल मिळाल्याने तरुणीने देखील समाधान व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले.
मी योगिता संजय भवर, राहणारी चेहडी शिव. तिथून मी ऑटोमध्ये बसली आणि बिटको पॉईंटला उतरली. तर मी त्यावेळेस माझा फोन चेक केला, बट माझा फोन मला भेटलाच नाही. तर ताबडतोब मी नाशिक रोड पोलीस स्टेशनला पोहोचली आणि तिथे त्यांना सांगितलं की माझा फोन भेटत नाहीये. तर तिथलं तेवढं सर्वांनीच मला मग लगेच हेल्प केली. त्यांनी लगेच फोन ट्रॅकिंगला वगैरे टाकला आणि सर्च केला. तर इथले जे सर आहेत ते दोघं पण तिकडे लोकेशनवरती गेले आणि त्यांनी चेक केला. त्याच्यानंतर माझा फोन काहीतरी 5 वाजता हरवलेला असेल आणि हार्डली म्हणजे त्यांनी 6, 6:15 पर्यंत माझा फोन लगेच मिळवून दिला. आणि खरंच धन्यवाद. म्हणजे मी लिटरली फोन रविवारी घेतलेला होता, तो पण EMI वरती घेतला होता. म्हणजे लिटरली त्याची EMI पण स्टार्ट झालेली नव्हते. पण खरंच धन्यवाद की माझा फोन खरंच तुम्ही मिळवून दिला. म्हणजे नाही सांगू शकत मी खरंच की.
आठवडाभरापूर्वीच या तरुणीने मोबाईल हा लोनवर खरेदी केला होता. मोबाईल हरवल्याने दुःखी झाली होती. मात्र मोबाईल नाशिकरोड पोलिसांनी अवघ्या तासाभरात शोधून दिल्याने सदरक्षणाय खलनिग्रहणाय याची प्रचिती आल्याची भावना मुलीने व्यक्त केली.
नाशिकरोड पोलीस ठाणे येथे एक तक्रारदार नामे योगिता भवर या आल्या. त्यांनी सांगितलं की त्या चेहडी येथून रिक्षामध्ये बसल्या आणि बिटको पॉईंटला उतरल्या. दरम्यानच्या कालावधीमध्ये उतरल्यानंतरून थोडं पुढे गेल्या त्यांच्या लक्षात आलं की त्यांचा सॅमसंग गॅलेक्सी A34 हा 30,000 रुपयाचा मोबाईल रिक्षामध्ये राहिला, त्यात हरवला. तर तात्काळ पोलीस स्टेशनला आल्या. त्यांनी तक्रार दिल्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर, त्या मोबाईल नंबरवरनं लोकेशन ट्रॅक करण्यात आलं. सायमल्टेनियसली गाडीचा नंबर प्राप्त झाला. मोबाईल ॲपवरनं ती गाडी कुठल्याही व्यक्तीच्या नावावर आहे, ती व्यक्ती शिंदे गावातील होती. त्या ठिकाणी आम्ही तात्काळ माहिती घेतली, तेथील पोलीस पाटलांकडनं त्यांचा नंबर घेतला, त्यांच्याशी तात्काळ संपर्क करण्याचा प्रयत्न केला आणि साधारणतः 5 वाजता त्यांचा मोबाईल गेला होता. 6, 6:15 पर्यंत आम्ही तसेच आमच्यासोबत पोलीस शिपाई यशराज पोतन यांनी मोबाईल मिळवून दिला आणि तो मोबाईल फिर्यादी जे आहेत ते मोबाईल हरवले व्यक्ती योगिता भवर यांना तो देण्यात आलेला आहे.